साम्राज्य सामान्यांचा सा असामान्य आवाज शिंदे चौकातील दोन व्यापाऱ्यांविरोधात फौजा चावडी पोलीस ठाण्यात कॉपी गुन्हा दाखल या प्रकरणात हकीकत अशी दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी यातील फिर्यादी रेवणनाथ विष्णू केकान वय त्रेचाळीस वर्ष व्यवसाय खाजगी नोकरी राहणार घर नंबर एकशे दहा बाईचाळ रामटेकडी हडपसर पुणे हे शिंदे चौकातील अमृत वेल्स कॉर्पोरेशन येथे गेले असता त्या ठिकाणी उपस्थित असणारे भारत ऑटोमोबाईल दुकानातील सोमनाथ सुरेश हबीब राहणार एकशे दोन भवानीपेठ सोलापूर यांनी त्याच्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी फिर्यादी अधिकार असलेले बॉश कंपनीचे बनावट ऑटो स्पेयर पार्ट विक्री करत असताना रंगे हात पकडला तसेच पूजा ऑटोस्पेअर या दुकानातील हिरालाल रंगरेज यांनीही स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अशाच प्रकारे बॉश कंपनीचेच बनावट ऑटो स्पेअर पार्ट विक्री करत असताना रंगेहात हात पकडले त्यामुळे ग्राहकांची फसवणूक करून बनावट ऑटो स्पेअर पार्ट विक्री करणाऱ्या सुरेश हबीब व राजीव रंगरेज यांना यांच्या विरोधात रेवणनाथ केकान यांनी फौजा चौडी पोलीस ठाण्यात रितसर तक्रार दाखल केली आहे ठाणे अंमलदार महिला पोलीस कॉन्स्टेबल शेळके यांनी फिर्यादी केकान यांची तक्रार नोंदवून घेतली त्यावरून फौजा चौडी पोलिसांनी आरोपीविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम कॉपीराईट कायदा कलम गुन्हा दाखल केला आहे घटनास्थळी ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे पाटील सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे यांनी भेट देऊन घडलेली हकीकत जाणून घेतली आणि पुढे कारवाईचे आदेश दिले या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे हे करत आहेत